नमस्कार, मी सादिक शेख, प्रदेश अध्यक्ष, मानवाधिकार संरक्षण संघटना, महाराष्ट्र राज्य. काल महाराष्ट्राचे अप्पर सचिव, नगर विकास विभाग, मंत्रालय यांच्याकडे एक RPDद्वारे मी तक्रार दाखल केली आहे. त्यामध्ये विषय असा होता की धाराशिव जिल्ह्यातील naldurg या ठिकाणी naldurg नगर परिषद मार्फत naldurg ते हैदराबाद रोड, हमीद खां मस्जिद अर्थात काली मस्जिद शेजारी जे सभागृह बांधकामचा काम सुरू करण्यात आलेलं आहे. सध्या या विषयात या कॉन्ट्रॅक्टरवर याची तात्काळ चौकशी करून कारवाई करा म्हणून माननीय अप्पर सचिव व त्याचबरोबर माननीय मुख्य सचिव मंत्रालय यांच्याकडे मी तक्रार दाखल केली आहे. कारण त्या ठिकाणी जे काम सुरू आहे ते काम एका कॉन्ट्रॅक्टरने घेतलेलं आहे. मुळात त्यामध्ये विषय असा आहे की नगर परिषदने ज्या कॉन्ट्रॅक्टरला हे काम दिलं आहे त्या कॉन्ट्रॅक्टरने ते काम न करता naldurgचे स्थानिक लोकांना ते काम त्यांनी दिलं आहे. कारण पोट भाडेकरांना हे काम देऊन अतिशय निकृष्ट दर्जाचा त्या ठिकाणी काम सुरू आहे. ज्यामध्ये आमच्याकडे जे माहिती आलेली आहे त्यामध्ये असे प्रकरण आहे, या कॉन्ट्रॅक्टरांनी जे करारनामा naldurg नगर परिषदला करून दिला आणि नगर परिषदेच्या वतीने जे कार्यक्रम आदेश ज्या कॉन्ट्रॅक्टरला मिळालेला आहे त्या करारनामाप्रमाणे व कार्यक्रम आदेशप्रमाणे सर्व अटी नियम याचा भंग त्या ठिकाणी होत आहे. कारण ज्या ठिकाणी काली मशीद शेजारी जे सभागृह बांधकामचा काम सुरू आहे त्या ठिकाणी आपण जर जाऊन बघितला तर ते काम करणारे जेवढे कामगार आहे त्यांचे नोंद नाही, जे कामगार काम करत आहे त्यांच्या भविष्य निर्वाह निधी देखील भरण्यात आलेली नाही. त्या ठिकाणी काम सुरू करण्याआधी बोर्ड देखील लावण्यात आलेला नाही. त्याचबरोबर सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की naldurg नगर परिषदच्या वतीने ज्यांना हे काम देण्यात आला होता त्या कॉन्ट्रॅक्टरांनी या कामाला दुसऱ्याला देऊन त्यामध्ये कमिशन खाण्याचा काम या ठिकाणी केलेलं आहे. त्या ठिकाणी आपण जाऊन जर बघितलं असला तर अतिशय निकृष्ट दर्जाचा काम त्या ठिकाणी होणार आहे आणि होत पण आहे. दुसरी गोष्टी यामध्ये अशी आहे की सदरील ठिकाणी अनेक विषय जे DLP प्रमाणे दोषदायित्व कालावधी त्या ठिकाणी बोर्डावर लिहिण्यात आलेले नाही, कारण बोर्ड त्या ठिकाणी लावण्यात आलेला नाही. त्यामध्ये कामगारांचे जर त्या ठिकाणी जीवाला हलका भारी काय तर झाला तर ते कॉन्ट्रॅक्टर भरपाई देणार का? कारण शासन नियमाप्रमाणे ज्या ठिकाणी काम सुरू करण्याआधी जे कॉन्ट्रॅक्टर असतात त्यांनी सर्व कामगारांचे नोंदी, कामगारांची निर्वाह निधी, कामगारांचा EPF हे सर्व विषय कामगार आयुक्त यांच्याकडे दाखल करून जेवढे कामगार त्या ठिकाणी काम करतात या कामगारांचे सर्व दाखले, त्याचबरोबर त्यांची हाजरी पुस्तक असे सर्व गोष्टी करणे अतिशय गरजेचं आहे. परंतु त्या ठिकाणी ज्या कॉन्ट्रॅक्टरला नगर परिषदच्या माध्यमातून कार्यक्रम आदेश प्राप्त झाला, काम मिळाला, त्या कॉन्ट्रॅक्टरांनी त्या ठिकाणी ते काम घेऊन दुसऱ्या त्या स्थानिक लोकांना ते काम दिलेलं आहे. त्यासाठी या कामाची पूर्णपणे चौकशी व्हावी व त्याचबरोबर या कॉन्ट्रॅक्टरवर तात्काळ गुन्हा दाखल व्हावा, त्याच्यावर कारवाई व्हावी म्हणून मी स्वतः अप्पर सचिव व त्याचबरोबर मुख्य सचिव यांच्याकडे तक्रार पाठवून दिलेली आहे. दुसरा आमचा मुद्दा असा होता की naldurg नगर परिषद मार्फत शहर विकास कामांसाठी करोडो रुपयाचा कॉन्ट्रॅक्ट पारस कॉन्ट्रॅक्टर याला देण्यात आला आहे. या ठिकाणी पारस कन्स्ट्रक्शन याची देखील चौकशी करून त्याच्यावर तात्काळ कारवाई करा म्हणून माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य व त्याचबरोबर अप्पर सचिव नगर विकास विभाग यांच्याकडे मी तक्रार दाखल केली आहे. कारण naldurg शहरामध्ये शहर विकास कामांसाठी naldurg नगर परिषदच्या मार्फत जे अनेक योजनेमार्फत काम त्या ठिकाणी करण्यात आले होते त्यामध्ये 90% काम हे पारस कन्स्ट्रक्शन याला देण्यात आलेले आहे. जेवढे आमच्याकडे कार्यक्रम आदेश प्राप्त झाले आहे, ज्या ठिकाणी आपण बघितला तर नळदुर्गमध्ये 90% काम नगर परिषदने पारस कन्स्ट्रक्शन याला दिलेलं आहे. यामध्ये मुळात आपण जर जाऊन बघितला तर यामध्ये अशी संशय आहे की naldurg नगर परिषदचे मुख्य अधिकारी लक्ष्मण कुमार साहेब यांनी पारस कन्स्ट्रक्शन याच्याकडून आर्थिक चिरीमिरी घेऊन 90% काम पारस कन्स्ट्रक्शन याला दिलेले आहे. आपण त्या ठिकाणी जाऊन चौकशी करू शकता. अनेक विकास कामांमध्ये जे कार्यक्रम आदेश आहे त्यामध्ये सर्वात जास्त ठिकाणी पारस कन्स्ट्रक्शन यालाच काम मिळालेले आहे. उमरग्याचा हे कॉन्ट्रॅक्टर आहे. काय धागे दोरे आहे याचे?
naldurg नगर परिषदचे मुख्य अधिकारी सोबत पारस कन्स्ट्रक्शन याचे 90% जे काम त्यांनी घेतलेलं आहे यामध्ये आर्थिक धागेदोरे आहे, याची देखील चौकशी व्हावी म्हणून माननीय मुख्य सचिव व त्याचबरोबर अप्पर सचिव यांच्याकडे मी तक्रार दाखल केली आहे. या सगळ्या विषयावर मी पाठपुरावा माझा सुरू ठेवणार आहे. त्याचबरोबर तिसरी तक्रार माननीय अप्पर सचिव नगर विकास विभाग यांच्याकडे अशी दाखल करण्यात आली आहे. naldurg नगर परिषदच्या वतीने अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारण योजना अंतर्गत साठे नगर येथे देखील सभामंडप व सार्वजनिक शौचालयाचा बांधकाम सध्या हे काम देखील पारस कन्स्ट्रक्शन याला देण्यात आलेलं आहे. या कॉन्ट्रॅक्टरची चौकशी करून आणि या कामाची चौकशी करून पारस कन्स्ट्रक्शन याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून त्याची कारवाई करा म्हणून मी तक्रार दाखल केली आहे. कारण या ठिकाणी जे साठेनगर येथे सभामंडप व सार्वजनिक शौचालयाचं काम सुरू आहे त्या ठिकाणी देखील अतिशय निकृष्ट दर्जाचं काम पारस कन्स्ट्रक्शन यांनी केलं आहे. कारण त्या ठिकाणी कुठल्याही उत्कृष्ट दर्जाची वीट नाही, सिमेंट नाही, वाळू नाही, जे मनात आलंय ते काम त्या ठिकाणी सुरू आहे. त्या ठिकाणी देखील पोटभाडेकरी काम करत आहे. हे काम देखील पारस कन्स्ट्रक्शन यालाच मिळाला होता. या कामामध्ये देखील पारस कन्स्ट्रक्शन यांनी कुठल्याही प्रमाणे कार्यक्रम आदेशच्या जे आदेश आहे त्याच्या नियमामध्ये त्यांनी काम केला नाही. नियम व अटी अनुसार त्यांनी या कामामध्ये देखील हे काम नळदुर्गच्या स्थानिक लोकांना त्यांनी दिलेलं आहे. या कामाची देखील चौकशी व्हावी आणि या ठिकाणी जे पोटभाडेकरी म्हणून काम करत आहे यांच्यावर देखील गुन्हे दाखल झाले पाहिजे म्हणून या सगळ्या गोष्टीवर मी या ठिकाणी अप्पर सचिव, मुख्य सचिव यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. त्यामध्ये विषय असे आहे की naldurg शहरातील अनेक ठिकाणी जे काम naldurg नगर परिषद मार्फत होत आहे या सर्वांची चौकशी व्हावी आणि यामध्ये ज्यांनी ज्यांनी आर्थिक चिरीमिरी घेऊन करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे याच्या देखील चौकशी होणे अत्यंत गरजेचं आहे. कारण naldurg नगर परिषदेमार्फत जेवढे काम या ठिकाणी शहर विकासासाठी निघाले होते त्यामध्ये सर्वात जास्त काम पारस कन्स्ट्रक्शन याला मिळालेलं आहे. पारस कन्स्ट्रक्शन याने जे उमरगेचा अजयनगरचा कॉन्ट्रॅक्टर आहे हे काम naldurg नगर परिषद मार्फत घेऊन नळदुर्गच्या स्थानिक लोकांना त्यांनी हे काम पोटभाडेकरी म्हणून देत आहे.
याच्यावर देखील मंत्रालय आणि त्याचबरोबर नगर विकास मंत्रालय येथून चौकशीचे आदेश निघावे म्हणून आणि या सगळ्या गोष्टीवर चौकशी व्हावी म्हणून मी पाठपुरावा करत आहे. राहिले याच्या आधीचे जे विषय मी घेतले होते त्याच्यावर देखील माझा पाठपुरावा सुरू आहे. जोपर्यंत naldurg नगर परिषदमध्ये भ्रष्टाचार त्या ठिकाणी थांबत नाही तोपर्यंत माझा अशाच प्रकारे पाठपुरावा मंत्रालयात व अनेक ठिकाणी सुरू राहणार आहे. एवढंच सांगून मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.